Hello, welcome to my channel me ani aai. तर आता परत नाटकं चालू झाले. आता नाटकं चालू झाले म्हणण्याचं तात्पर्य असं की लोकांनी खोटे व्हिडिओ काय गरोदरपणाचे झालं, परत पळवापळवीचे झालं, परत घरातून बाहेर निघण्याचं झालं, नवरा बायकोचे भांडणं झालं, असे हे सगळे रोल वाईज भांडणं त्यांचे झाले. <coughs> त्याच्यानंतर आता त्यांनी ठरवलं की परत भांडणं करायचे. आता यांचे थंबनेल पाहून लोकं त्यांच्याकडे आकर्षित होतात. आकर्षित होण्याचं कारण म्हणजे असं की थंबनेलच तसे टाकतात ते लोकं. त्यातल्या त्यात त्यांचे टायटल ते इतके स्ट्रॉंग असतात की न चुकता माणूस म्हणजे जर कुठेतरी साईडला करण्याच्या परिस्थितीमध्ये जरी असला तरी आवर्जून बघेल, असे त्यांचे टायटल असते. आता यावरूनच एका व्यक्तीचं मला व्हिडिओ बघितलं मी, त्यात असं दिसलं की परत त्यांची भांडणं चालू झाले. सांगण्याचं तात्पर्य हे राहते, माकडांना काही दिमाग गिमाग राहत नाही का? हे माकडं फक्त जसं व्हिडिओ चालू झाला त्यातच सगळ्या गोष्टी सांगतात. मग यांच्याजवळ शिल्लक काय राहिलेलं आहे? एक तर हे आणि एक तर झोपणे, फक्त हे दोनच गोष्टी शिल्लक राहिलेल्या आहे. बाकी तुम्ही पाहिलेलंच आहे सगळ्यांच्या व्हिडिओमध्ये की त्यांचं खाण्यापासून तर त्यांचं बसण्यापासून उठण्यापासून किंवा कुठे काही झालं तर त्याला एवढंसं जर झालं असेल तर एवढं सांगायचं, हे सगळं प्रकार त्यांच्याकडून आपल्याला ऐकायला मिळतेच. आता झालं काय नेमकं की काही ना काही थोडा थोडा विषय काढतात हे लोक कुरपरून. आणि हे जास्त यूट्यूबर नाही आहे असे असे आपल्या महाराष्ट्राचे 4-5 यूट्यूबर्स आहेत. त्या लोकांचं तेवढंच काम असतं की काहीतरी कुरपरून काढायचं किंवा एखाद्याने कमेंट्स केली त्याच्यावर लगेच शिव्या द्यायच्या. त्यांना ते झालं त्यांचं की मग दुसरं काहीतरी कंटेंट पकडायचं. पण दर महिन्याला यांचं ठरलेलं कंटेंट असतं. एवढं कंटेंट एका शिकलेल्या व्यक्तीला पण कळत नाही की एवढं भारी कंटेंट आपल्याकडे आहे म्हणून. सगळे लोक आपापल्या विचाराने परिस्थितीनुसार व्हिडिओ टाकतात. त्यांना व्ह्यूज फार कमी येतं, आली बाई तर त्यांना व्ह्यूज पण येत नाही. त्यांचा व्हिडिओ टाकण्याचा जो रोजचं जे राहते व्हिडिओ टाकावं लागतं ते सुद्धा त्यांची टाकायची इच्छा होत नाही या लोकांच्या चक्करमध्ये. आणि या लोकांच्या व्हिडिओला भरभरून व्ह्यूज येतात. लोकांनी जर त्यांना कुठे ट्रोल केलं किंवा कुठे एखादा शब्द बोलले किंवा एखादी कमेंट्स केली, लगेच त्यावर धरून बोलतात. यांना समजतं सगळं, बघतात सगळे, अख्ख्या गावाचे व्हिडिओ बघतात हे, दुसऱ्यांचे पण. यांचे व्हिडिओ जर कोणी केले तेही बघतात हे लोकं. फरक एवढाच राहते यांचं, न बघितल्यासारखे करणे. हे डोक्याने खूप हुशार असतात हे लोकं. आता त्यातल्याच त्यात हे दाजी जे स्वतःला स्वयंघोषित दाजी म्हणून करून घेतलं आहे, त्या व्यक्तीचं निब्बाळ बोलणं इतकं चतुर, वागणं त्याहून चतुर. एखादा शिकलेला व्यक्तीसुद्धा या व्यक्तींचे व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याचं डोकंसुद्धा चक्रवायला लागेल.
सतत नि सतत भांडणं दाखवतात, बऱ्यापैकी व्ह्यूज मिळवतात. यांच्या म्हणजे एक काय म्हणतात त्याला, चालू केलं कॅमेरा की 15 ते 17 मिनटाचा यांची व्हिडिओ बघा, त्यामध्ये निव्वळ तुम्हाला एक तर खाणं दिसेल किंवा त्यातल्या त्यात त्यांचे फक्त गाऱ्हाणे दिसेल. नवऱ्याने बायकोचं गाऱ्हाणं केलं, बायकोनी नवऱ्याचं गाऱ्हाणं केलं. आणि म्हटलं तर हे लोकं म्हणतात की हा विषय आमचाच राहते, आम्ही स्वतःचंच स्वतःला बनवतो, कंटेंट आमचं स्वतःचंच असते, आम्ही दुसऱ्याचं कोणाचं घेत नाही. तर बरोबर आहे ना, कुठून घेणार आहे तुम्ही लोकं दुसऱ्यांचं? कारण घेण्यासारखं तुमच्याजवळ शिल्लक राहतेच काय? बाकी अदरवाईज लोकं एवढं काही तुतुरमुतुर तुतुरमुतुर विषय मांडत नाही बसत. हे तुम्हीच आहे एक की जे सगळे विषय सोडतात आणि हे भांडणाचे विषय घेतात, कारण तुम्हाला हे तुम्ही अभ्यास करून चुकलेले आहे की आपल्याला व्ह्यूज मिळतात तर मिळतात कुठून. आता 2 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पाहिला, नवरा बायको मस्तपैकी नाचत होते, त्यांनी तो शॉर्ट व्हिडिओ पण बनवला. म्हणजे तुम्हाला हे जमतं की एका ठराविक काळामध्ये तुम्ही एकत्र होता, परत परत तुम्ही दुसरीकडे पळता. त्यातल्या त्यात तुमचं म्हणणं असं राहते की मला मुलगा होत नाही आहे, मला 3 मुलीच आहे. तर हे काही नवीन नाही आहे, तुम्हाला देवाने मुली तरी दिलेल्या आहे, लोकांना मुलीसुद्धा नाही आहे. आज त्यांच्या लग्नाला 15-15, 20-20 वर्ष झालेले आहे, त्यांना मुली नाही आहे. त्या बिचाऱ्या मुलीसुद्धा देवाजवळ मागतात, तर त्यांना मुली नाही आहे. तुम्हाला बऱ्यापैकी मुलगा नाही आहे, फक्त मुली दिलेल्या आहे देवाने, तर तुम्ही इतका राग रुसवा फुगवा करता आहे. तर मला एक सांगायचं आहे, मुली पण कोणापेक्षा कमी नसतात, पण तुम्ही हे मुलांची अट धरून जे विषय मांडता तुम्ही सोशल मीडियावर की नाही आम्हाला मुलगा नाही आहे म्हणून त्याच्यासाठी आमचे भांडणं होतात, तुम्हाला स्वतःला माहिती नाही राहत तुमची बायको प्रेग्नंट आहे किंवा नाही आहे. तुम्ही फक्त डॉलर आणि व्ह्यूजसाठी इतकं मोठं तुम्ही भांडण आणि इश्यू करतात, छोट्याशा गोष्टीचं इश्यू करतात, जेणेकरून कुठल्याही डॉक्टरकडे गेलं तर तो डॉक्टर सहजपणे सांगू शकतो की तुमची बायको प्रेग्नंट आहे किंवा नाही. पण तुम्ही तसं नाही करत. तुम्ही काय करता, एखाद्या बाईला दाखवलं, ती आजीबाई आहे, खूप जुनी आहे, जुन्या काळातली आहे, तिला भरपूर काही कळतं यातलं, तिने आधीच्या वेळेला खूप डिलेवऱ्या केलेल्या आहे, अशा घरगुती ज्या डिलेवऱ्या व्हायच्या त्या, असं समजून कसं तरी तुम्ही नाटक वाढवता. म्हणजे तुम्हाला नेमकं हे म्हणायचं आहे की आम्ही कसे व्ह्यूज आणतो आणि कसे डॉलर आम्ही छापतो ही फक्त टॅग तुमच्याकडे आहे. आणि तुमच्यावर जर कोणी व्हिडिओ बनवला, ट्रोल केलं किंवा कोणी रिॲक्शन दिलं तर त्यावर तुम्ही वाईट मानून घेता. आता तुम्ही काय धरलं आहे, भांडणाचा रोल धरलेला आहे. एक ती मेंढकी आहे गावामध्ये उड्या उड्या मारत चाललेली आहे आणि एक हे आहे घरजण.
तुपे फॅमिली. तुपे फॅमिली सदैव भांडणं बरोबर आणतात, कुरपत कुरपत आणतात. जशी एखाद्या ठिकाणी आग लागते आणि ती कुरपत कुरपत राहते, 2-4-8 दिवस ती आग सतत सतत चालू राहते, तशा पद्धतीने यांचं हे भांडणं चालू राहते. हे बरोबर महिन्याच्या शेवटी संपून जातं, मग परत एकत्र येतात, मग परत वेगळ्या ठिकाणी भांडणं चालू होऊन जाते, यांचा काही विषय वेगळा घेऊन. तेवढं झाल्यानंतर परत हे कुठे ना कुठे कुठे ना कुठे परत एकत्र येतात, परत कुठल्या ना कुठल्या पोरियांवरून भांडणं चालू होऊन जाते. म्हणजे यांना भांडणाचं कंटेंट आहे, यांना हा अभ्यासही करून चुकलेला आहे की भांडणाचे जर व्हिडिओ टाकले तर आपल्याला बऱ्यापैकी व्ह्यूज येतात. पण काही लोक आपली मर्यादा पाळतात. काही लोकांना असं वाटते की भांडणं नको आहे, आली तर त्यांना भांडणाचं चांगलंही नाही वाटत आणि दाखवायला त्याच्यापेक्षा चांगलं नाही वाटत. त्यामुळे अशा लोकांचं खूप नुकसान होते आहे. आमच्या इथे आम्ही बघतो आहे, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, ज्यांचे मी बऱ्यापैकी व्हिडिओ बघते, असे व्यवस्थित लोकांचे व्हिडिओला व्ह्यूज नाही आहे, कारण त्यांचं शिक्षण तशा परीने झालेलं आहे, त्यांचे संस्कार तसे आहेत, त्याच्यामुळे ते लोक असे काही व्हिडिओ दाखवत नाही, मग त्यांना व्ह्यूज कमी मिळतात. आता काही एक तर तुम्ही याच्या आधी हे पाहिलेलं आहे, ती राधा भालेराव ही सुद्धा बोललेली आहे की या लोकांना भांडणं लागतात, खरं म्हणजे ते या लोकांना म्हणजे जे सबस्क्रायबर आहे त्यांना हाणलं पाहिजे. तिचा एक व्हिडिओ आहे. मला विचार करायचं होतं एवढंच की ती सबस्क्रायबरलासुद्धा असं म्हणते, आपण जर एखादं दुकान लावलं आणि त्या दुकानामध्ये जर आपले गिऱ्हाईक आले तर आपण ते कुठलीही वस्तू घेऊ ना ती, आणि त्या वस्तूला त्यांनी नावं ठेवले तरी आपण ॲक्सेप्ट करतो, किंवा त्यांनी चांगलं आहे हे प्रोडक्ट चांगलं आहे किंवा ही वस्तू चांगली आहे म्हटलं तरी आपण त्यांचा आदर करतो. पण हे माजारू लोकं जे आहेत हे सर्रास सबस्क्रायबरला शिव्यात घालतात, यांना हाणलं पाहिजे म्हणतात, तरी लोकं त्यांना भरभरून प्रेम करतात. म्हणजे किती येडी माया आहे या लोकांची. या लोकांना कसं कळत नाही की कोणाचे व्हिडिओ चांगले असतात, कोण काय दाखवतं, कोण कसा पर्याय निवडतं, कोणाचं कंटेंट कसं असतं, कोण कसं विचारिक व्हिडिओ बनवते, कोणाच्या व्हिडिओमधून काय चांगलं बोलणं घेण्यासारखं असतं, किंवा कोणाच्या व्हिडिओमधून काय चांगलं जे काही करतात ते लोकं ते घेण्यासारखं असतं, किंवा कोणाच्या व्हिडिओमध्ये स्वयंपाक किती चांगला करतो, साफसफाई किती चांगली असते, स्वच्छता किती चांगली असते, भाज्या धुण्याचा प्रकार किती चांगला असतो. ह्या अशा नासक्या लोकांची तुम्ही व्हिडिओ बघता आणि त्यांच्यानंतर आता यांची भांडणं चालू झाले. तो नासका कांदा म्हणते मला बायकोनी पोसायला पाहिजे, तर हो ना, पोसतात ना, बायका पण पोसतात नवऱ्याला, नाही पोसत असं नाही आहे, पोसतात. पण लुला पांगळा किंवा तो त्याच्या काही एखादा अवयव कमी आहे किंवा अशक्त आहे, आजारी आहे, अशा व्यक्तीला बायका पोसतात ना.
हा चांगला आता 15 दिवसाच्या आधी लग्न करायला निघालेला होता. मला 5,000च दिले, मला एका बाईने पप्पीच दिली, मग मला 5,000 रुपये दिले तिने, माझ्या अकाउंटला टाकले. मग माझा मेवणाच म्हणाला, काय रे तू असा आहे, तू तसा आहे म्हणून, काय मी नवीन बायकोच करतो आहे, तिला काय 1.5 लाख रुपयाचा जॉबच आहे. तर किती खोटं बोलता तुम्ही पब्लिकसोबत. आणि पब्लिक तुम्हाला भरभरून प्रेम देत आहे. ते कमेंट्स करणाऱ्याला पण काही वाटत नाही का की आपण कशा व्यक्तींचे व्हिडिओ बघतो आहे आणि हा व्यक्ती दारोदारी भीक मागितल्यासारखा मागतो आहे. हा व्यक्ती सरळ सरळ म्हणतो, मी आईवडिलांकडे गेलो होतो, त्यांनी मला अर्धी कोर भाकर दे म्हटलं तर दिली नाही त्यांनी, त्यांनी अन्न लपवून ठेवलं, कुलूपात ठेवलं. अरे पण तू तू मुलगा, मुलासाठी तू एवढे सगळे नाटक जे केले ना आजपर्यंत, जे व्ह्यूज आणि डॉलरसाठी जे नाटक केले, त्या नाटकमध्ये तुम्ही ते यशस्वी झाले. नाटक कंपनीमध्ये तुम्ही चांगल्या रीतीने रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला, भरपूर डॉलर छापले तुम्ही. आणि मग आता तुम्ही मुलगा असून, म्हणजे मुलाच्या हेतूने तुम्ही हे जे व्हिडिओ बनवले आजपर्यंत, जवळजवळ दिवसाला 4 व्हिडिओ, 5 व्हिडिओ असे बनवले तुम्ही, त्यावर तुम्ही जे व्ह्यूज कमवले, डॉलर कमवले, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आईवडिलांचा मुलगा आहे तर तुम्ही किती मदत करता तुमच्या आईवडिलांना? ते पण म्हातारे आहे, त्यांना तुम्ही फुकटाची भाकर मागायला खायला जाता किंवा मागायला जाता. ठीक आहे, तुमचा तो अधिकार आहे, तुम्ही मागितला पाहिजे, त्यांनी दिलं पाहिजे. तुम्ही किती आपल्या आईवडिलांची मदत करून राहिले? तुम्ही यातून व्हिडिओमार्फत दाखवणं काय चाहता? व्हिडिओमध्ये तुम्ही हे दाखवणं चाहता का की आम्ही सशक्त आहे, आम्ही बायको करायला निघतो आहे, आम्ही बाकायदा व्हिडिओमध्ये दाखवतो आहे, पब्लिकला सगळं सांगतो आहे की आम्ही बायको करायला चाललो आहे, फलानी मुलगी मिळाली, बाई मिळाली, जे काही मिळालं तुम्हाला ते लाख 1.5 लाखाची तुम्हाला जॉबवाली बायको मिळाली. हां, आणि तुम्ही त्यातल्या त्यात त्या म्हणजे ते तसे व्हिडिओ काढून आणि लगेच तुम्ही म्हणता की मी आईवडिलांकडे गेलो होतो. अरे तुमच्या तोंडाला काही आहे की नाही आहे? तुम्ही किती ठरवून ठरवून भांडणं करता आणि किती ट्रोल होणार तुम्ही? म्हणजे तुम्हाला जराशीसुद्धा वाटत नाही आहे की ट्रोल होणारा व्यक्ती एकदा, दोनदा, तीनदा ट्रोल होतो तर तो व्यक्ती सुधरून जातो. तो कुठे ना कुठे हा विचार करतो की मी सतत सतत पब्लिकच्या नजरेमध्ये येतो आहे. पब्लिक तुम्हाला भरभरून कमेंट्स करतात, इतक्या घाण कमेंट्स करतात की तुला लाताडलं पाहिजे, तुला ओढून मारलं पाहिजे, तुला घराच्या बाहेर काढलं पाहिजे, तुला घराच्या बाहेर हाकलून दिलं पाहिजे, आज तर तुझे कपडे फेकले, उद्या चालून तुला फेकलं पाहिजे. तरी तुम्हाला लोकांना कसं कळत नाही? उलट तुम्ही पब्लिकला बोलता, म्हणजे पब्लिकने फक्त तुमचे व्हिडिओ बघायचे. आणि काय म्हणता तुम्ही की जे काही माझे आहे चांगले, माझी जी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली, ते मला जे व्हिडिओची वाट बघतात. कोण तुमच्या व्हिडिओची वाट बघतं? एखाद्या तरी व्यक्तीचं तुम्ही नाव समोर आणा की हो हो आम्ही तुमची वाट बघतो आहे म्हणून. अरे किती खोटं बोलणार? खोटं बोलू बोलू, खोटं बोलू बोलू तुम्ही तुमचं चॅनल किती पळवणार?
एक लिमिट राहते खोटं बोलण्याची, पण तुम्हाला लिमिटही काही जाणवत नाही आहे. किती विचार म्हणजे तुमचे किती खालच्या दर्जाचे विचार आहे. अरे सुधरा, तुम्हाला मुली आहेत, मुलींचा प्रपंच उद्या तुम्हाला लावायचा आहे मार्गी, शिक्षण द्यायचं आहे त्यांना चांगल्यापैकी, त्यांना त्यांच्या पायावर उभं करायचं आहे. तुम्ही ते सगळं विसरून हे नाटक करायला लागले आणि आयतं खाण्याची तुम्हाला सवय झालेली आहे. आणि आता तुम्ही काय नवीन विचार धरला की मला हाकलून दिलं बायकोनी. तुम्ही फक्त कामापुरतं, म्हणजे तुम्ही फक्त ते व्हिडिओ बनवण्यासाठी उंचावर, पहाडावर, दगडावर, चिंचेच्या झाडाखाली आणि तुम्ही ते जुन्या घरी छपरामध्ये असे राहते तुम्ही. कशासाठी? तर फक्त एक कॅमेऱ्यासमोर बसायचं आणि 15 मिनटाचा एक व्हिडिओ काढायचा, तेवढ्या वेळापुरतं. बाकी तुम्ही चकचकीत राहून राहिलेले आहे. मस्तपैकी नवरा बायको मिसळून मिसळून खात आहे. एवढा मोठा गंजभर भात केला, ती बाई काय एकटी खाणार होती का तेवढ्या भाताला? काय तुम्ही पब्लिकला बेवकूफ बनवून राहिलेले आहे? काय विचार आहे तुमचा? पब्लिकने तुमच्या मागे मागे धावावं आणि तुम्ही पब्लिकला शिव्या द्यावं म्हणून. किती घाण, म्हणजे खालच्या दर्जाचे तुम्ही उत्तर देणं चालू केलेले आहे. तुमचे विचार म्हणजे कोणाला पटो की नाही पटो, पण तुमचे मात्र व्हिडिओ बघितल्यानंतर लोकांच्या डोक्यांचे विचार फिरणं चालू होऊन जाते. लोक त्या विषयावर बोललं की तुम्हाला मिरची लगेच लागते. आणि तुम्ही काय म्हणता, लोक आमच्या भरोश्यावर जगतात. कोणी तुमच्या भरोश्यावर जगायला नाही आहे रिकामं. सगळ्यांना आपापले कंटेंट आहे, सगळे आपापले परस्पर व्हिडिओ टाकतात. पण तुमच्यासारख्या लोकांना जागा दाखवण्यासाठी आमच्या लोकांना तुमच्यासमोर असं बोलावं लागतं. जेव्हा तुम्हाला तुमची जागा आम्ही पब्लिकला दाखवणार नाही तोपर्यंत तरी आम्ही चूप राहणार नाही. आमचं पण थॉटचं चॅनल आहे, तर सुधरा तुम्ही प्लीज. नेहमी नेहमी तोच विषय, नेहमी नेहमी तोच विषय, का बरं तुमच्याकडे दुसरं काही नाही आहे का? आणि बायकोनी तुम्हाला पोसायला पाहिजे. तुम्ही धष्टपुष्ट बायका करायला निघता, पोरं करायला निघता, कोवळी शेंग आहे म्हणता स्वतःला, बायको 200 किलोची आहे, 100 किलोची आहे आणि मी गुबगुबीत दिसतो, मी चांगला दिसतो, मी कोवळा दिसतो, हे सगळं तुम्हाला सुचतं कसं? बाकी लोकं पण राहते तुमचे व्हिडिओ बघणारे, लहान मुलांसुद्धा मोबाईल यूज करतात. काय घ्यायचं तुमच्यापासून असं? तर चला बाय, खूप झालं यांच्या विषयावर, जेवढं बोलूया तेवढं कमी आहे. तर नक्की व्हिडिओ लाईक करत जा, कमेंट्स करत जा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.